नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. महाराष्ट्र बोर्डाचा बारावीचा निकाल आज लागतोय आणि अजूनही तुम्ही जर गोंधळात आहात की हा निकाल आपण कोठे आणि कसा पाहायचा, तर थांबा, आपण याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन मिनिटात सगळी माहिती देणार आहोत की आपण आपला निकाल कशा पद्धतीने हा बघू शकतो. आता सर्वप्रथम बघूया निकाल कधी लागणार आहे. तर महाराष्ट्र राज्य महामंडळाकडून एच एस सी बारावीचा निकाल हा पाच मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता म्हणजे आज दुपारी एक वाजता हा जाहीर केला जाणार आहे. तर हा निकाल कोठे आणि कसा बघायचा आहे तर याच्या ऑफिशियल वेबसाईट सर्वप्रथम समजून घेऊया. तुमचा निकाल पाहण्यासाठी ज्या काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्याची लिंक आपल्याला इथे समोर दिसत असेल आणि त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये mahresult dot N I C dot in, H S C result M K C L dot O R G, Maha H S C board dot in, result dot DigiLocker dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन आपण आपला रिझल्ट हा पाहू शकता. ऑनलाईन रिझल्ट पाहण्याची प्रोसेस नेमकी कशी आहे तेही आपण आता समजून घेऊया. स्टेप बाय स्टेप आपण या वेबसाईटवरती जाऊन स्टेप या फॉलो करायच्या. सर्वप्रथम दिलेली ऑफिशियल वेबसाईट आपल्याला उघडायची आहे. यावरती H S C result दोन हजार पंचवीस या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तेथे गेल्यानंतर आपला परीक्षा नंबर म्हणजे सीट नंबर तेथे टाकायचा आहे. सीट नंबर टाकल्यानंतर आपल्या आईचं नाव आपल्याला तेथे टाकायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. थोडा वेळ वाट बघायची आहे आणि स्क्रीनवरती तुमचा निकाल हा आपल्याला दिसणार आहे. तर या निकालाची प्रिंटआउट घ्यायची आहे आणि हा निकाल आपण सर्वांसोबत शेअर करू शकतो. हे झालं ऑनलाईन पद्धतीने निकाल कशा पद्धतीने बघायचा ते. आता आपण समजून घेऊया, आपल्याकडे कोणतंही नेट कनेक्शन नसेल किंवा नेट जर चालत नसेल तर अशा वेळेस आपण एस एम एसद्वारे सुद्धा निकाल हा पाहू शकतो. तर आता समजून घेऊया एस एम एसद्वारे निकाल आपण कशा पद्धतीने बघायचा. तर याकरता आपल्या मोबाईलच्या मेसेजमध्ये जायचं आहे, तेथे M H S C space द्यायचा आहे, आपला सीट नंबर टाकायचा आहे आणि पाचशे सत्याहत्तर सहासष्ट या नंबरवरती पाठवायचा आहे. याचं उदाहरण सुद्धा आपल्याला स्क्रीनवरती येथे दिसत असेल, त्या पद्धतीने आपण आपला निकाल हा पाहू शकता. आता आपण बघूया आपलं ओरिजिनल मार्कशीट आणि पेपर रिचेकिंगची प्रोसेस कशी असणार आहे. ऑनलाईन निकाल हा तात्पुरता असतो. तुमची मूळ मार्कशीट शाळेतून काही दिवसात म्हणजे पाच ते दहा दिवसात आपल्याला शाळेत ही मिळत असते. गुणांमध्ये जर आपल्याला काही शंका असेल तर आपण गुण पडताळणीसाठी अर्ज करू शकता. जर तुमचा निकाल मनासारखा लागला नसेल तर आपण री एक्झाम म्हणजेच पुनर्परीक्षासुद्धा देऊ शकतात. ही पुनर्परीक्षा जुलै दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमचे स्वप्न साकार हो, तुमचा निकाल मनासारखा लागो जरी निकाल कमी जास्त लागला तर ही फक्त एक परीक्षा होती, तुमच्या आयुष्याचा निकाल नाही आहे. एवढी गोष्ट आपल्या लक्षात असू द्या आणि आपल्या निकालाला सामोरे जा. हा व्हिडिओ उपयोगी जर आपल्याला वाटला असेल तर लाईक करा, एखाद्या मित्रासाठी उपयोगी असेल तर त्यांना शेअर करा आणि अशाच अपडेट मिळवण्यासाठी आपला Mahiti Asaylach Havi या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा निकाल किती टक्के लागला हेही नक्की कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.